नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत. तर ही पूजा आहे पहिल्या गुरुवारची, कारण पहिल्या गुरुवारी जेव्हा मी व्हिडिओ तयार केला तेव्हा तो काही अपलोड होतच नव्हता, त्यामुळे हा व्हिडिओ काही मला टाकता आला नाही. त्यामुळे या व्हिडिओची क्लिप मी आता या व्हिडिओमध्ये म्हणजे दुसऱ्या गुरुवारच्या पूजेमध्ये जोडत आहे. तर अशा प्रकारे छान पूजा केली होती महालक्ष्मी मातेची आणि हिरवा कलरचा छान ड्रेस शिवला होता आणि सगळी पूजा छान झाली होती. तर मातेचं रूप पाहून मन इतकं प्रसन्न झालं होतं की ती पूजा मला काढावं असं वाटतच नव्हतं, सारखं पाहतच राहावं असं वाटत होतं. तर असो, आणि आता या गुरुवारच्या पूजेची तयारी सुरू झाली, कारण हा व्हिडिओ परवाच्या दिवशीचा म्हणजे बुधवारचा आहे. दोन तीन दिवसाचे मिक्स येत आहे व्हिडिओ तुम्हाला. तर बुधवारी मी मार्केटमध्ये गेले, कारण पूजेची तयारी आदल्या दिवशी सर्व काही करावं लागते, फुलं आणावं लागते, फळं पानं सगळं काही मार्केटमधून आदल्या दिवशीच आणावं लागते. त्यामुळे मग मी संध्याकाळी मार्केटमध्ये गेली होती. तर मग पूर्ण भाजीपाला पण घेऊन आले, आलू, कांदे, मेथीची भाजी, सांबार, सगळा भाजीपाला आणला. तुरीच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा, फळं म्हणजे मोसंबी, शेप सगळं काही घेऊन आले होते. आणि हा ड्रेस शिवला मातेसाठी. मागच्या वेळेस मी हिरवा ड्रेस शिवला होता आणि यावेळेस हा गुलाबी कलरचा आहे आणि छान आहे, त्याच्यावर थोडं वर्क केलेलं आहे.
मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार. तर मी ही साडी आहे, ही साडी मी महालक्ष्मी मातेला नेसवली होती. म्हणजे ज्या आपल्या गणपती बसते आणि त्यामध्ये ज्या महालक्ष्मी येतात त्यामध्ये तेव्हा मी महालक्ष्मी मातेला दोघींना दोन साड्या नेसवल्या होत्या. तर त्यांनी ही एक साडी वापस दिली. तर मागच्याच गुरुवारी नेसते म्हटलं पण नाही नेसली, पण आज छान नेसली आहे ही वाली साडी. आणि आता माझी पूजा मांडून झाली आहे, आता आरती करायची आहे.
पूजा मांडून घेतली, दिवे लावून घेतले आणि आता पोथी पण वाचली आणि आता फक्त माझी आरती करायची होती. तर आता आरती करून घेते. आणि साबुदाण्याचा उसळ, साबुदाणा भिजत घातला आहे, तर उसळ पण बनवायचा आहे मला.
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन.
आरती झाल्यानंतर कापूर देवांना दिला, पूर्ण घरामध्ये आरती फिरवून घेतली आणि आरती झाल्यानंतर पूर्ण घरामध्ये आरती फिरवायची, छान कापूर द्यायचा वास्तुपुरुषाला सुद्धा. खूप छान वाटतं, एक पॉझिटिव्ह फील फील होतं. तर त्यामुळे आरती केव्हाही घरी केल्यानंतर देवाजवळ पूर्ण घरभर छान आरती फिरवायची पूर्ण घरामध्ये आणि त्यानंतर मग आपण घ्यायची. तर असो, पूजा झाली, आरती झाली, नैवेद्य ठेवला. साबुदाण्याचं उसळ बनवलं होतं मी, तर साबुदाण्याचं उसळ नैवेद्यामध्ये ठेवलं, कारण आता संध्याकाळी स्वयंपाक बनवणार आहे मी उपास असल्यामुळे. आणि आता मला जायचं आहे दुकानामध्ये.
सर्वांना शुभ संध्याकाळ. ही वेळ आहे संध्याकाळची आणि वैष्णवीताई आमची स्वयंपाक करत आहे. माझी पूजा आरती सगळं झालं आहे. आता देवाला नैवेद्य ठेवायचं आहे फक्त. वैष्णवीताईने आमच्या काय काय स्वयंपाक बनवला, चला तुम्हाला दाखवते.
मला आज दुकानातून यायसाठी उशीरच झाला होता, तर तिने स्वयंपाक मांडला होता. फक्त ती कुकर नाही लावत, म्हणजे कुकर लावता येते तिला, परंतु असे शिट्ट्या होते ना तेव्हा तिला खूप भीती वाटते, कुकर असं <laughs> उडते की काय म्हणून ती कुकर लावतच नाही. फक्त कुकर मी लावून देते. आणि तिने रव्याची खीर बनवली होती छान केसर टाकून. आणि आता तुरीच्या दाण्याची भाजी बनवायची होती, कारण मी काल शेंगा आणल्या होत्या, तर त्याचे दाणे काढून ठेवले होते. तर मग आता दाणे पहिले छान कुकरमध्ये थोडे उकडून घेतले, एक दोन शिट्ट्या होऊ दिल्या आणि तिने तोपर्यंत सर्व मसाले बनवून ठेवले. पहिले कांद्याची पेस्ट, खोबरं, लसण, जिरं आणि थोडा सांबार टाकून पेस्ट बनवून घेतली. आणि मग तेल गरम करून त्यामध्ये जिरा मोहरीची फोडणी दिली. नंतर कांद्याची पेस्ट टाकून छान तिला होऊ दिलं भाजून, म्हणजे तेलामध्ये छान भाजून घ्यायची कांद्याची पेस्ट. आणि त्यानंतर मग त्यामध्ये खोबरं, लसण, जिरं ही जी पेस्ट बनवली ते टाकायची आणि ती पण छान भाजल्यानंतर मग टमाटरची प्युरी केली ती टाकली आणि ती पण तेलामध्ये चांगले तेल सुटेपर्यंत चांगले टमाटर पण चांगले होऊ द्यायचे. आणि त्यानंतर मग त्यामध्ये धना पावडर, जिरा पावडर, मी घरी जो मसाला बनवला आहे तो टाकला, हळद, तिखट, मीठ सगळं टाकून छान फिरवून घ्यायचं आणि त्यानंतर मग त्यामध्ये उकडलेले तुरीचे दाणे टाकायचे. तर अशा प्रकारे दाण्याचं आरण म्हणतात आमच्याकडे, तुमच्याकडे तुम्ही काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशा प्रकारे दाण्याची भाजी बनवली.
यामध्ये पाणी आपल्याला पाहिजे तेवढं, म्हणजे जसं आपण आलू वांग्याच्या भाजीला रस्सा ठेवतो तर त्याचप्रमाणे आपल्याला पाहिजे तेवढं पाणी टाकायचं. पातळ पाहिजे की घट्ट पाहिजे यानुसार त्यामध्ये पाणी टाकलं जातं. तर आता दाण्याची भाजी बनवून झाली, तर फक्त राहिलं तर पोळ्या टाकायच्या. तर आता पोळ्या टाकल्यानंतर मग मी देवाला नैवेद्य ठेवून घेणार आणि त्यानंतर मग सगळेजण जेवण करणार. आता सगळा स्वयंपाक बनवून झाला होता. दाण्याची भाजी, दह्याची कढी, साधं वरण भात, पोळ्या, रव्याची खीर. मग मी देवीला आणि देवांना नैवेद्य ठेवून घेतला. मी अलग अलग दोन, म्हणजे महालक्ष्मी मातेला अलग आणि देवांना अलग नैवेद्य ठेवला दोन्ही, कारण माझी पूजा ही मंदिरच्या साईडने आहे त्यामुळे. आणि आता मुलांचं आणि सासूबाईचं जेवण झालं आहे. आता माझं जेवण आणि यांचं व्हायचं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
मग 9:30 वाजले आता. निवेशताईंनी छान स्वयंपाक बनवला आहे. यांचं जेवण झालं आहे सगळ्यांचे. आता मी राहिली फक्त जेवण करायची. तर आता मी पण जेवण करून घेते आणि इथेच मी माझ्या व्हिडिओचा एंड करते. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री. काय म्हटलं?